नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितली ना आज मेथीची भाजी किती छान झालेली आहे. बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल अशीच झालेली आहे. चला तर सोप्या पद्धतीने थोडंसं वेगळं, चला लगेच तयारीला लागू आणि बनवूया. तर येथे मी मूठभर लाल मिरच्या घेतलेल्या, अगदी करकरीत वाळलेल्या आहे, माझ्या शेतातीलच आहे. अगदी छान अशा ह्या मिरच्या आहे, जास्त तिखटही नाही आणि जास्त फिक्केही नाही. तर त्या खलबत्त्यात कुटून घेऊ राहिले आहे. तुमच्याकडे जर तुम्हाला वाटत असेल की मिक्सरमध्ये, पण मग अशा अर्ध्याला सगळ्या पाहिजे हं, अगदीच बारीक करू नका. जास्तच कुरकुरीत वाळलेल्या असेल तर अशा हाताने चुरून घेतल्या तरीही ही भाजी टेस्टी होईल. तर त्याच खलबत्त्यामध्ये मी आता दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर दाण्याचं कूट कसं करायचं आहे आपल्याला, अगदीच बारीक नाही हं, अशा पद्धतीने अर्ध्याला सगळा करायचा आहे. एकदा अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा, खरंच टेस्ट में बेस्ट लागते बरं का. तर चला आता मिरची कुटायची झालेली आहे, शेंगदाणे कुटायचे झालेले आहे. आता मस्तपैकी फोडणी देऊ. एक पूर्ण चमचा जिरे टाका ते फोडणीमध्ये आणि भरपूर असा लसूण बारीक चिरून टाका. तो असा थोडासा गुलाबी लालसर परतून घ्या. मेथीच्या भाजीला भरपूर लसूण टाकला की ती भाजीमध्ये टेस्ट येते बरं का. नक्की अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. आता काय करा, त्यामध्ये ती कुटलेली मिरची टाका. मिरची टाकल्यावर गॅस जरा कमीच असू द्या, कारण ती वाळलेली मिरची असल्यामुळे ती पटकन जळू शकते, त्यामुळे भाजीची टेस्ट बदलेल. तर अशा पद्धतीनेच व्यवस्थित परतून घ्या. त्यामध्ये मी एक कांदा बारीक असा चिरलेला आहे आणि तोही व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. तर आम्ही काय करतो माहिती का, वाळलेली भाजी म्हणजे आम्ही भाज्या आणून आणि ती उन्हात सुकवून अशा मस्त वाळवून ठेवतो. कधी कधी भाजी मिळत नाही बाजारात, मग तेव्हा करून खायला ती वाळलेली भाजी आम्ही अशी बनवतो. म्हणून मी म्हटले चला आपण ताजीच भाजी अशी बनवून बघूया ना. थोडासा हिंगही टाका. मेथीच्या भाजीला नेहमी चिमूटभर हिंग टाकावा, जेणेकरून ॲसिडिटी होत नाही आणि भाजीचा कलर हिरवा जसला तसा राहतो. चला तर व्यवस्थित परतवायचं झालेलं आहे. ती भाजी त्यामध्ये मस्तपैकी खाली वर करून घ्या, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये सर्व ते मिश्रण मिक्स करा. आणि एक लक्षात ठेवा, नेहमी लाकडी चमचा किंवा मग लाटण्यानीच मेथीची भाजी हलवायची असते, जेणेकरून ती कडसर लागत नाही. म्हणजे ही फारच जुनी पारंपरिक पद्धत आहे. माझी आई तर लाटण्यानीच तेव्हा भाजी अशी हलवायची. आणि नंतरून समजा रशाची भाजी असली तर तेव्हाच चमचा घालायची, जेव्हा आपल्याला वाढायचं असेल तेव्हाच. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व मिक्स करून, मिक्स केल्यावर एक लक्षात ठेवा, त्या भाजीला पाणी उतरलं पाहिजे. नाही उतरलं तर तुम्ही त्यामध्ये अर्धा कप पाणी टाका, कारण कशासाठी ते पुढे मी तुम्हाला सांगतेच, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेलच. आणि मीठ टाका चवेपुरते. मीठ टाकल्यावरही भाजीला पाणी उतरतंच, हे तर तुम्हाला माहीतच आहे. लाल मिरचीमुळे भाजीचा कलर बघा कसा दिसत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तो दाण्याचा कूट आहे ना कुटलेला, तो व्यवस्थित त्यामध्ये टाकून द्या. ह्यामध्ये पण तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता हं दाण्याच्या कुटाचं. तर अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि फक्त इथपर्यंतच भाजी बनवून खाल्ली तरी ती टेस्ट लागते हां. आणि इथून पुढची तर थोडीशीच प्रोसेस आहे, ती तुम्ही आता बघालच. आता काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स केलं आणि तरीही पाणी उतरलेलं आहे. तर मी इथे ना एक चमचा म्हणजे माझ्या हा डाळीच्या पिठाच्या डब्यातला म्हणजे बेसन पिठाच्या डब्यातला चमचा आहे तितकं मी हे पीठ त्यामध्ये टाकत आहे. ह्यासाठीच तुम्हाला म्हणत होते की पाणी असू द्या, जेणेकरून ते पीठ शिजायला थोडंफार पाणी लागेल आणि कच्ची असं भाजीमध्ये ते डाळीचं पीठ कच्चं लागणार नाही त्यासाठी. तरीही इतक्या पाणी अजूनही तुम्ही यामध्ये पीठ टाकू शकता, तुम्हाला थोडं पीठ वाढवायचं असेल तर. खूप टेस्टी लागते बरं का ही भाजी, नक्कीच एकदा बनवा. असं तुम्ही थोडं बेसनासारखी बनवली तरीही ती छान लागते. आणि असं पीठ भुरळून टाकलेलं आहे ना आपण, त्यामुळे टेस्टमध्ये फरक पडतो. बघा किती छान झालेली आहे. आता हे लिंबू पिळणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आम्ही मेथीची भाजी अशी बनवल्यावर लिंबू पिळून खातो, तुम्हाला आवडत असेल तर टाका, मी येथे सांगितलं आहे. बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. थोडी वाफवून घ्या, कारण आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. सहसा मेथीची भाजी म्हणजे हिरव्या भाज्या वाफवत नाही का, तर त्या पिवळसर पडतात, पण यात आपण बेसन पीठ टाकलं आहे म्हणून. तेव्हा मैत्रिणींनो, अशाच छान छान रेसिपी रोज मी 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये टाकत असते, त्याही बघत जा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली, तुम्ही जर नवीन असाल माझे चॅनल बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं. इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा, तिथेसुद्धा रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो माझा, रोज 12 वाजता, तोही बघत जा. माझ्या खूप मैत्रिणी माझाही व्हिडिओ बघता आणि छान छान कमेंट करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी.